तू ओपन करून दाखवते. ओके, बस इथं.
मग तो साडी अशी घालतो तर अशीच अचानक आणली सरप्राईज ना. Hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कशा आहात तुम्ही? तर आज आम्ही तिघं जण ब्रदर अँड सिस्टर चाललेलो आहे रक्षाबंधन शॉपिंग करायला. तर काय काय घ्यायचं म्हणजे थोडं बाहेर चाललंय आणि भूक लागली तर इथं मी पेरू कट केलाय आणि तो आता खाते. सो आता आम्ही निघतोय जायला लवकरच. आता किती वाजले? 12 वाजलेले आहेत. तर आता आम्ही निघतोय जायला आणि कुठे जाणार आहोत? सेलमध्ये जाणार आहोत. आम्ही सेलमध्ये चाललोय. तर बघू काय घ्यायला. छोटीला जास्त शॉपिंग करायची आणि मी पण थोडंफार घेईल. आता बघू रक्षाबंधनसाठी काय काय घ्यायचंय, कारण जवळ आलेलं आहे तर मग नंतर टाइम नाही भेटणार. सो मग आता आम्ही चाललोय तिघा जणच. तर काय आवडतंय बघूयात आणि तुम्हाला पण दाखवतो.
तर गाईज, मी तुम्हाला प्रॉपरली सांगते की कुठे चाललोय. आम्ही चाललोय झुडिओला. जसं काही तुम्हाला माहितीच असेल की 1 August to 31 August पर्यंत सेल आहे झुडिओला. तर तिकडेच आम्ही चाललोय थोडीफार शॉपिंग करण्यासाठी. तर सो let's go, बघूयात काय घेतो काय नाही. सो व्हिडिओला पूर्ण एंडपर्यंत बघा.
आता निघालो आम्ही जायला. ऑन the way. आदर्श ताई हाय कर. आणि तुम्हाला आमच्या एकदम लहानपणीचा रक्षाबंधनचा फोटो दाखवते. आदर्श आणि माझा दिसतोय का नाही काय माहित नाही नीट. हे बघा, फोकस होतोय का नाही? हा, हे बघ. याच्यात किती भारी आहे. आणि आपण तेव्हा तिकडे होतो ना जावशीच्या घरी. हा गुड्डू,
गाडी चालू करू, फोटो बघू.
थोड्या वेळाने बघ. म्हणजे असे मेमरीज असतात लहानपणीचे. आणि आमचा गुड्डू एकदम गब्बू होता, गब्बू असा गोल गोल, म्हणून आम्ही त्याचं नाव गुड्डू ठेवला. असा पेढा भरवताना फोटो आहे. अशा मेमरी असे बघितलं का असं वाटतं हा ते दिवस म्हणजे एक नंबर होते. असे माझ्यापेक्षा लहान होता तेव्हा मी त्याला सांभाळायचे, अजून पण सांभाळते. तर चला काय नाही, आता जाऊयात काय घ्यायचंय बघू. ताईला घ्यायचं जास्त करून. ताई काल रडत होती मला घ्यायचंय घ्यायचंय, शॉपिंगला जायचंय. नाही
हा मग गाईज, 1 वर्ष 4 महिने झाले शॉपिंग नाही केली मी.
मग
रोज करून बोलते, एक महिना 4 वर्ष झाले, रोज काय ना काहीतरी ऑर्डर कुठे करते.
रोज हिचा मीशो उघडायचा नाही.
अरे गाईज, मी कपडे नाही मागवत.
नाही, जी ऑर्डर हिस्ट्री बघा. बाबा बाबा, एवढा ना गुड्डू आता हिना 64 रुपीजला लिपस्टिक नाही या कपडा नाही या.
नाही. अरे
हिचा मेकअपचा सामान बघा. बाबा बाबा, नको.
हा, रोज काय ना काय ऑर्डर करते तरी बोलते मी शॉपिंग नाही करते.
अरे पण कपडे पाहिजेत मला.
हा चला, तर आता आम्ही जातोय, आता बघू काय घ्यायचंय ते, थोडंफार घेऊ आपण आणि मग तुम्हाला पण दाखवते. थोडी ट्रॅफिक झालेली आहे, जाऊयात. इथं शॉपिंग, भरपूर शॉपिंग, परफ्यूम, लिपस्टिकचे ऑप्शन्स आहेत खूप सारे.
चल आपण ड्रेस बघूया.
हा, ही छोटी जास्त करून करते शॉपिंग. चप्पलच्या नावाखाली
कसं आहे काय माहिती.
स्वेटशर्ट छान छान आहे, त्याच्यामधला एक स्वेटशर्ट मी घेतलेला आहे.
मी पण घेतला, मी ब्लॅक मध्ये घेतला.
हा ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली शॉपिंग झालेली आहे झुडिओची.
दाखव जरा ते. यांना आकलाच नाही.
<laughs>
आले काय माहिती, कोणत्या जंगल मधून आले काय माहिती.
ठीक आहे, मोबाईल दाखव रे, मोबाईल मध्ये बिल दाखव.
माझ्या फोन मध्ये आलाय ना बिल.
हा, याचा मोबाईलला बिल दाखव कसं आहे.
फोनला पिल्ला पिल्ला काय लागले रे कवरला.
किती चांगला घेतला माहितीये का, मी एक टी शर्ट घेतलाय बस.
हे बा अशी बोलतात ना म्हणून.
आता हेच कपडे छोटे रक्षाबंधनला पण घालणार ना ताई?
हा मग काय, हक्काने बोलते हेच घालीन मी.
हा ठीक, मी ड्रेस घालते, दुसरा ड्रेस घे.
मी जाणारच नाही, मला पप्पा सोडणारच नाही.
मला ड्रेस आवडला नाही, तिथं ट्रेडिशनल वेअर एवढं काही चांगला नव्हता, तर मी दुसरा घेणार आहे. ओके, मी टी शर्ट आणि ते ड्रेस
हे बघ कुठं हे एक बॉटम घेतला मी. आणि
जाऊया घरी आपण. मस्त जर बघायचंय का का नको?
हे बघ, हे इथं बघ, एक शर्ट घेतला
घ्यायचं.
हा, हिची बघा
आणि हे असे कपडे नव्हते माझ्याकडे, टॉप घेतला बघ ना.
सगळं ब्लॅक, सगळं दुनिया ब्लॅकच घेतली.
नाही, जो रक्षाबंधनला घालणार आहे तो थोडा वेगळा आहे, पण त्याचा फॅब्रिक मला जास्त आवडला. फॅब्रिक आणि हँड जे माझ्याकडे आहे नाही.
ब्लॅकच कलर घेते नुसते.
हे बघ, हे बघ, हे बघ, देख जरा. 80 80 नाही, सॉरी 500 काय.
80 रुपये.
आता ह्याच्यावरती मी खूप सारे ऍक्सेसरीज घालून
चलो अभी निकलते है आपण.
चांगलं
आपल्या हाय इथं जवळच, तर मग आपण आलेलो झुडिओ मध्ये.
बघू आता.
कसं एव्हरीडे.
बोले तो शॉपिंग झालेली नाही रक्षाबंधनची. राखी बिखी ते सगळं नंतर बघू आपण. असंच शॉपिंग करायची होती म्हणून आलो.
आणि बायनी एक नेलपेंट घेतली, कशी पोपटी कलरची.
गुड्डू बोलला ती चॉईस ती चांगली आहे, मी ही ग्रीन चांगली होती ती.
पर्पल
गुड्डू बोलला ती ती चांगली, म्हणून मी तीच घेतली.
पर्पल पण चांगला असतो. आणि हे घेतलंय मी लिप अँड चिपिंग.
लांब येणार आहे गुड्डू का इथंच आहे?
इथंच आहे, जरा चालायला लागेल.
ठीक आहे चालेल, चलो चालेल मग. तुला भूक लागली का?
काय नाही लागले मग.
लागली असेल ना, 2 वाजले, 2-3.
कपडे नीट टाक त्याच्यामध्ये आणि बॅग खाली ठेव इथे.
घडी घाल. तर आताच ते मसाजर बघून आलो, पण काय तिथं होतच नाही अवेलेबल, संपला होता, आउट ऑफ स्टॉक होतं. तर नंतर येऊन घेऊन जाऊया. तर आता आपण चाललेलो आहे आता घरी. 2 वाजले, 2 वाजून गेले वाटतं.
2:30 झालं.
2:30 झालेत. आलो होतो 12 वाजता निघालो होतो.
1 वाजता पोहोचलो आपण.
तर जास्त काय दाखवायला भेटलं नाही, कारण घेण्यामध्ये बिझी होतो, तर काय जास्त व्हिडिओज नाही घेतले. नंतर थोडं थोडं तुम्हाला दाखवलं, कारण सगळ्यांना माहितीच आहे. आणि थोडेसे प्राईस आहेत, लो आहेत बस, पण व्हरायटीज खूप जास्त आहेत असं नाही आहे, तेच आहे. पण मी काय जास्त घेतलं नाही. तर आता जाऊयात घरी, जाऊयात आपण आणि मग तुमच्याशी बोलते. चला दुकानामध्ये गेलो आणि तिथं मशीन विचारायची होती, म्हणजे मसाजरची, ते हात पाय हे दुखतात ना त्याच्यासाठी. एक मिनिट हा. तर तो कसा बोलला गुडू, सांग जरा.
तो बोलतो मेरे पास 5000 का है, मेरे पास 3000 का है, मेरे पास 1500 का है, 500 का है, लेकिन अभी मेरे पास एक भी नहीं.
हा
<laughs> बोलो तो ये तो बता क्यों रहा है फिर? मेरे पास बोलता अभी एक भी नहीं है, बाकी 5000 का है, 1500 का है, 3000 का है, अभी मेरे पास एक भी नहीं है. बोला आप 17 तारीख कर रुको. बोला thank you, जा रहे हम, बाय बाय,
जा रे गुड बाय टाटा.
good bye tata.
म्हणजे सगळ्या मशीनचा तो रिव्ह्यू देत होता, सांगत होता. मी म्हटलं दाखव ना मग, नाही म्हणतो अभी तो एक भी नाही आहे. <laughs> मग काय फायदा. मग आम्ही आलो, निघालो, आता काय घेतलं नाही. असं जोक झाला. तर असं काही असतं काय काय लोकांचे बिझनेस.
एक तरी ठेवायला पाहिजे ना, 3000चा नाही तर 5000 तरी ठेवायला पाहिजे होता.
काय चला अंधार झाला आता.
सांग प्राईस.
कुठं आपण येत होतो तेव्हा ऊन होता, आता पाऊस भरलाय. तिकडनं जाऊन बिऊन आम्ही घरी आलो, नंतर फ्रेश वगैरे झालो आणि आता बराच वेळ झालेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, म्हणजे गुड्डूला मम्मीने चैन घेतले, गोल्ड नाही घेतलाय, चांदीचीच घेतले, कारण तो चांदीचीच घालतो, गोल्ड घालत नाही, त्याला आवडत नाही. तर तसं पण तो सो तर बघा तुम्हाला दाखवते. ताई ओपन कर ग.
तू ओपन कर, मी दाखवते.
ओके
बस इथं.
मग तो साधी अशी घालतो तर त्याला अशीच अचानक आणली, सरप्राईज ना. अच्छी अच्छी आहे. त्याला कधी पण गळ्यात बघितली तर अशीच चेन घालतो, पण तसा तो गोल्ड नाही घालत, सिल्वर पसंत आहे. छान आहे, मस्त आहे ना. आपण तर गोल्ड पेनतो, मी पण गोल्ड, छोटीनी पण गोल्डच घातलाय. ठीक आहे, छान आहे. गुड्डूला दाखव ना, चल ये गुड्डूला दाखव. गुड्डू आम्ही आलो.
नको रे.
हो, तुला घेतलाय मम्मीने. मम्मीला thank you तरी बोलला का?
सगळं बोललो.
बोलला thank you.
बोललो ना. वा, मस्त आहे गाईस, चांगलं आहे.
तू ये पेनतात ना, कुठे गेली ती नकली?
ही आहे नकलीवाली आहे. ही आता काढून तोडून टाकली, आता नवीन घेतलाय.
ये बघ, आधी असंच घालत होता, आता ते ही घालतो.
आता ही घालल.
छान आहे, अच्छा आहे, अच्छा आहे. तर आता आम्ही जेवून घेतो साधा आपला काय डाल भात. तू जेवला का?
हो, जेवला मी.
ठीक आहे, त्याचं जेवण झालंय. तर अरे
पहिल्यांदा
चव नाही थोडं हनी टाकायचं ना,
कोणाचा प्रोटीन कोण, कोणाचा प्रोटीन कोण पितोय?
मम्मीचा प्रोटीन कुठं तर पितोय.
थोडं हनी टाकायला पाहिजे होतं मी जरा. हा, ते हनी हेल्दी असतो, हनी काय गँग नसतो, हनी हेल्दी असतो, हनी टाकत जा.
स्वीट नाही टाकायचं.
हो ना, साखर नको, हनी टाक. हनी पानछाडे झाला तो गँग वाटतो. आणि पाणी नाही पाहिजे.
जड किती बघ.
आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.